अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार भाजपा हिंदुत्ववादी तर आम्ही आंबेडकरवादी अशोकराव संतापले इशारा देत म्हणाले सत्तेचा वाटा मिळाला नाही तर वेगळा विचार करावा लागेल भाजप सोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवत आलं पण राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो मात्र यापुढे कार्यकर्त्यांना सत्तेत न्याय मिळवून दिला जाईल असं मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केलं सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरजमध्ये आयोजित केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या कार्यकर्त्या मेळाव्यात वाघमारे बोलत होते ज्यांना धर्मनिरपेक्ष समजलं त्या काँग्रेस पक्षानं नेहमी आंबेडकरी जनतेला दुर्लक्षित ठेवलं आणि ज्यांना आम्ही जातीयवादी म्हणत आलो त्याच भाजपानं मात्र आंबेडकरी जनतेला न्याय मिळवून दिला असं सांगून सूर्यकांत वाघमारे पुढे म्हणाले कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत कार्यकर्त्यांनी गाव पातळीवर आरपीआयचं केडर तयार केलं पाहिजे आगामी निवडणुकीत लोकसभेसाठी आरपीआयनं सोलापूर हा मतदारसंघ मागितला त्याचप्रमाणे विधानसभेसाठी अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेला मिरज मतदारसंघावर आमचा दावा आहे सा असं सांगली जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांनी सांगितलंय सत्ता बदलली असली तरी सुद्धा व्यवस्था बदलली नाही केंद्र किंवा राज्य सरकार हे चांगल्या योजना तयार करत आहेत मात्र अधिकारी लाभार्थ्यांची अडवणूक करत आहेत अशीच परिस्थिती राहिली तर आरपीआय कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा पॅन्थरची चळवळ उभा करावी लागेल ला असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी यावेळी दिला आहे यावेळी पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक गायकवाड बापूसाहेब जगताप नानासाहेब वाघमारे सचिव जगन्नाथ ठोकळे संजय कांबळे जितेंद्र बनसोडे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात कराध्यक्ष अशोक कांबळे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे सांगली जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे मिलिंद मेटकरी प्रभाकर नाईक नितेश वाघमारे डॉक्टर रविकुमार गवई भीमराव बेंगलोर यांच्यासहित सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आता येणाऱ्या निवडणुका आहेत समोर काय येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रत्येकाने आपापल्या बाजूने प्रत्येकाने मजबूतीकरण केलं पाहिजे होतं त्या पद्धतीने आर पी आयच्या कार्यकर्त्यांनी तस्या पद्धतीने जी मूठ बांधायला पाहिजे जी भाजप आज बांधतं आहे भाजप आज तळागाळापर्यंत गडलेपासून दिलेपर्यंत जी त्यांनी तयारी केलेली आहे ती तयारी आर पी आयची तयारी नाही आम्ही त्यांच्यावर नुसतं अवलंबून राहतोय भाजपवर पण तसं न राहता प्रत्येकाने आपापल्या तयारीने शाखाध्यक्षेपासून ते जिल्हाध्यक्षेपर्यंत आणि राज्याच्यापासून ते केंद्रापर्यंत ह्या सगळ्या अध्यक्षांनी जोपर्यंत प्रयत्न करत नाहीत जोपर्यंत अटोल साहेबाला अटोल साहेबाला मेन मानून अटो साहेबाला दैवत मानून जोपर्यंत कार्यकर्ता प्रचिजित होत नाही किंवा कार्यकर्ता चांगल्या पद्धतीनं निष्ठेनं आणि प्रामाणिक काम करत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याशी त्यांच्याशी अपेक्षा करण्यापेक्षा आपण त्यांच्याबरोबरीने कसं जाईल किंवा स्वतःची आर पी आय ताकद कशापर्यंत वाढेल तरच आम्ही त्यांचे संग हे करू मेळावा मिर्जेत होतोय म्हणून विचारतो नेहमीच मिरजेत निवडणुकीच्या दरम्यान आर पी आयचा फक्त मतांसाठी वापर केला जातो इथल्या सत्ताधारीकडून आणि फक्त सोबत घेतलं जातं एक मित्रपक्षाकडून तुम्ही आता काय ठणकावून सांगाल की दावा दाखव दावा दाखवणार तुम्ही आम्ही आमचे परवाच आम्ही साहेबांना मुंबईमध्ये तेरा तारखेला भेटलो होतो ते आम्ही तेच सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सोलापूरची जागा आम्हाला सोडा म्हणून सांगली आहे आम्ही आता ह्या ठिकाणी साहेबाच्या माध्यमातून सांगतो की ह्या ह्या दहा तालुक्यामध्ये असणारे एक मिरजेची एक राखीव शेट आहे ते आम्हाला राखीवशीट त्यांनी देण्याचा आम्ही भाजपनं द्यावं अशी आमची मागणी आहे की कायमस्वरूपी आम्हाला वापर करत असतात एक वेळ आम्हाला संधी द्या एक वेळेस संधी द्या मिरज मतदारसंघ आमच्या आम्ही स्वतःच्या जीवावर आणतो परंतु तुम्ही संधी तर द्या आम्हाला <laughs> <laughs> मिरज मतदारसंघामध्ये ठराविक जातीच्या लोकांना या ठिकाणी उमेदवारी दिली जाते मग विरोधी पक्ष असू दे किंवा सत्ताधारी असू दे मात्र एस सीमधल्या ज्या दोन जाती आहेत हिंदू महा किंवा हिंदू महा इथला उमेदवार दिला जातो मग एवढी आमची लोकसंख्या असताना इथं या जातीवर का अन्याय केला जातो नाही आता ह्या ठिकाणी मिरजेत असणारा हे आमच्या ढान्यावाग म्हणजे दिवंगत विवेकाप्पा ही गेली चाळीस वर्ष झाली एक नगरसेवक होते एक दबदबा होता त्यांचा त्या ठिकाणी आणि विवेक आप्पा असताना असं कधी घडलं नाही आणि आप्पा असतानासुद्धा आप्पाने चाळीस पन्नास वर्ष राज्य केलं महापौर झाले हा मिरजेतलाच भाग आहे ना मिर्जेनेच ताकद दिली ना पण मिरज जर तुमच्या सगळ्या संघर्षातून मिरज जर एकवटली मिरज जर एस सी एस टी जर एकत्र आले तर ह्यांचा संबंधच नाही भाजपला विचारू नका काँग्रेसने विचारू नका ही एकत्र या आणि तुम्ही स्वतःचे वोट बांधून स्वतः आता जर ताकद असेल विवेक आप्पाच्या पाठीमागे जर उभा विवेक आप्पा जर विचार या मिरजकारांना जर मान्य असतील विवेकाप्पाचा विचार जर विवेक मिरजकारांनी घेतलं तर शंभर टक्के इथला आमदार आपल्या सम तुमच्या सर्वांच्या विचारात होईल मग तुम्ही म्हटलं की साहेब तिकडे जाता तिकडे सत्ता येते आठवणसाहेबांच्या नेहमी टीका होते मात्र जे टीका करतात तेच आता आम्हाला घ्यावून मागं लागलेले नाही मुळात असं आहे की राजकारणामध्ये प्रत्येकाला सत्ता हवी असते परंतु सत्ता घेताना ज्या विचारधारेकडे आपण जातो त्याविरोधात जी टीका होते ती टीका सहन करण्याचं धाडस आठवड्या शिवाय कोणीही केलेलं नाही आणि त्या काळात भाजप सेवेवर युती करणं हा फार मोठा बिकट प्रसंग होता की समाजाच्या विरोधामध्ये जाऊन तो निर्णय घ्यायचा होता पण तरीदेखील तो साहेबांनी जो निर्णय घेतला तो समाजाच्या हिताचा ठरला आज आम्हाला या सगळ्या आठवसाहेबांच्या कार्यपद्धतीवरून दिसून येतो मग असं म्हटलं की सामाजिक मिळवण्यात युती झाल्यानंतर यश मिळाले मात्र तो राजकीय मिळवण्यात थोडं कमी पडलेलं आहे कार्यकर्त्यांनीसुद्धा पुढे येणं गरजेचं आहे यादी असतील नावं असतील आणि सत्तेचा वाटा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार नाही आत्ता मग आता आमच्या सांगली जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवरती पोपटराव कांबळे यांना संधी मिळालेली आहे आता पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्हे आहेत त्याची आम्ही लवकरच यादी सादर करून कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्याकरता प्रयत्न करणार आहोत कार्यकर्त्यांना मग तुम्ही सांगितलं आहे की फक्त साहेबांचे विचार किंवा योजना फक्त मर्यादित राहू नका नाही ते खरं आहे ना की साहेब हे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहे आम्ही त्यांच्या परिवारातील आहे आज आम्हाला मंत्री म्हणून साहेबांचा जो लाभ घ्यायचा आहे तो ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे तो आम्ही घेऊ शकलेलो नाही आणि कार्यकर्ते त्या दृष्टीकोनं तो प्रयत्न करत नाहीत किंवा तिथं ते पोचत नाहीत आणि त्यांना पोचवणं हे आमची सगळ्यांची जबाबदारी आहे पश्चिम महाराष्ट्राची आढावा बैठक झाली काय कार्यकर्त्यांना तुम्ही सूचना केल्या किंवा पुढचं लोकसभा विधानसभा आता आदरणीय आठवसाहेब जो राजकीय दृष्टी जो निर्णय घेतात त्यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र हा कायम आघाडीवरती असतो कारण पश्चिम महाराष्ट्र हा म्हणजे आठवले साहेबांचं होम पीच आहे आणि त्यामुळं देशाच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा पहिला आठवसाहेबांच्या सोबत असतो यापुढे देखील आम्ही सोबतच राहणार आहोत तुम्ही लाखोची गर्दी जरी केला तरी सुद्धा काय त्या नेत्यांना उपयोग होणार नाही शिवसेना आठवणी साहेब म्हणतात त्या ठिकाणी सत्तेपुढं शांत पण नाही ना म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आता भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच गोष्टी आम्हाला पटतात असं नाही आहेत ना त्यांची विचारधारा देखील वेगळी आहे आमची विचारधारा देखील वेगळी आहे पण राजकीय दृष्ट्या आम्ही एकत्र आहोत ना संविधान वाचसा वाटत नाही का दोन गोष्टी आहेत म्हणजे कधी लोक आल्ला खत्रेमे ही घोषणा देतात मुस्लिम समाजाला त्यांच्या भावना म्हणजे प्रफुल्लित करण्याचा प्रयत्न करता। करतात की जागावण्याचा प्रयत्न करतात हिंदूंचं तसं जय श्रीराम म्हणून हिंदूंच्या भावना पेटवल्या जातात तसं संविधान हा एक विषय आला की आंबेडकरी विचारधारेशी जी जोडलेले कार्यकर्ते ते जागे होतात आणि त्यांना असं वाटतं की संविधानाचा विषय आणला की हा मतदार जो खळवून निघेल पण या देशामध्ये कोणालाही संविधान बदलता येणार नाही कारण संविधान टीका करण्याचा अधिकार देखील संविधानानेच दिलेला आहे म्हणजे तुम्ही संविधान जाळलेलं पाहिलेलं आहे तो देखील अधिकार संविधानानेच दिलेला ना बोलण्याचा अधिकार संविधान दिलेला आहे आणि जर संविधान जर बदललं तर या सगळ्या गोष्टी संपुष्टात येतील आणि ते पारतंत्र्यात येतील आणि म्हणूनच संविधानाची गरज ही देशाची गरज आहे नाही तर हा विषय खरं तर आठव्या साहेबच ठरवतील आता पश्चिम महाराष्ट्रात आम्ही सोलापूर मतदारसंघाची मागणी आम्ही करतोय आगामी निवडणुकीच्या संदर्भात काय रणनीती बोला काय रणनीती असेल आपली चालतील अशोक अशोक काय करून होते ना बोला विधानसभा दे। आहेत लोकसभा आहेत त्या अनुषंगाने आपली काय तयारी असते आमची तर तयारी वॉर्ड वाईज सुरू झालेली आहे आम्ही ज्या ज्या भागामध्ये आमचं वर्चस्व आहे ज्या ज्या भागामध्ये आमचं काम आहे अशा अशा भागामध्ये आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे पण आता परिस्थिती अशी आहे की आठवले साहेब जो निर्णय घेतात तो आमच्यासाठी अंतिम असतो त्यामुळं साहेबांना आम्ही विनंतीही केलेली आहे की प्रत्येक जिल्ह्याला किमान प्रतिनिधित्व करण्यासाठी दोन दोन जागा तरी जिल्हा परिषदेच्या दिल्या जाव्यात पंचायत पंचायतला प्रत्येक तालुक्याला एक दोन एक दोन जागा दिल्या जाव्यात आमची मागणी आमच्या आम्हाला लढण्याचं जिद्द आहे पण आता आढळसाहेबांच्या बरोबर जो काय टाईप होईल पक्षाचा तो सगळ्यात अंतिम टाईप आहे हे आपल्या सगळ्यांना आता आहे पण आम्हाला एवढंच माहिती आहे की साहेब जिकडे जातील तिकडं सत्ता बदलते सत्ता येते आणि सत्ताशिवाय शांतपण नाही ही गोष्ट त्रिवार सत्य आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे जातीवादाचं प्रचंड मोठा आगार आहे पण तरीही बाबासाहेब काँग्रेससोबत गेले होते कारण सत्ता नाही मिळाली तर लोकांना काही देता येत नाही लोकांच्या विचाराचं किंवा लोकांच्या परि परिवर्तनाचं हे खरं मूळ सत्ता आहे आणि म्हणून सत्तेसाठी आठवसाहेबांनी घेतलेले निर्णय योग्य आहेत आणि राहिला प्रश्न बी जे पी काय करते बी जे पी जे करते ते बी जे पी त्यांच्या विचार शै्यूवर करते आम्ही आंबेडकरीवादी आहोत आणि संविधान बदलणं इतकं सोपं नाही आहे आणि इतक्या आम्ही शांत बसणारे कार्यकर्ते तर अजिबात नाही आहोत कारण हर की टक्कर संघर्ष आम्हाला राहणार आहे बाबाने लवकर आहे भारत देश आम्हाला आहे ही भूमिका घेऊन हे ब्रीद वाक्य घेऊन ही आमची लढाई सुरू आहे आणि ही आमची लढाई सुरूच राहणार इतक्या वर्षात भाजपची युती आहे इतक्या वर्षामध्ये सत्तेचा जे आंदोलन मोर्चे व संघटन ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी लढा केलेला आहे त्यांना देण्यात येईल मत मांडावे विशेष करून आज खरं म्हणजे माझे महापौर पश्चिम महाराष्ट्र सचिव आज या ठिकाणी आपा त्या मेळाव्यात नाही आहे म्हणून आमच्या कुटुंबाला कांबळे कुटुंबाला जसा आपाला तुम्ही पदरात घेतला होता किंवा आपल्या पाठीशी खंबीर पद्धतीमधून आपण राहिला होता तसंच या विचार बसलेल्या सर्व नेते मंडळींना आणि समोर बसलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तसं आम्हाला कांबळे कुटुंबाला कुटुंबाशी पाठीशी रावी अशी नम्र घटन केले आज आपण भारतीय जनता पार्टी बरोबर गेले दहा वर्ष झाले आपली युती आहे युती असल्यामुळे आढळले साहेबांचा जो आदेश येतोय तो, तो शाखा अध्यक्ष बसन अप्रो महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किंवा आणलं जात आहे परंतु

कोणती कॉन्ट्रॅक्टर डोक्यावर फटके कपडे घालून ज्याने चळवळ उभा केली झाली त्यानंतर आणि त्यानंतर सोनुभी बघितलं पक्षात आलं दहा वर्ष झाले चाळीस वर्ष झाले पश्चिम महाराष्ट्रात मी नेते मंडळींना विनंती करतोय स्वतंत्र निर्णय घ्यावा आणि जातीवादी शिकवावं अशी विनंती आहे जर आपल्याला सत्याचा वाटा मिळत नसेल आपल्याला सत्यामध्ये असणारा जो माझा जो वर्ग आहे कि वर्ग जर आम्हाला मत देत नसेल तर एक तुझे कार्याची पद्धत तुझे कामाची पद्धत तुझं शिस्त तो आजपर्यंत काय केलंय दुसरी बाजू माझे असे मत आहे कार्यकर्त्यांच्या बाजून मी मांडतोय कार्यकर्त्यांना आपण साहेब आतापर्यंत काय दिला आणि काय देणार किती आपण आश्वासन देताय आणि किती आश्वासन कार्यकर्त्यांनी वेळ पाडायचं ही कार्यकर्त्यांना आता आपण तुम्ही आम्ही ठरवायचं आहे म्हणून आदरणीय आठवडे साहेबांचं मत हे आमचं मत असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितच पश्चिम महाराष्ट्रात एक ठिकाणी ठिकाणी या प्रयत्न करतोय म्हणून आज सगळ्याच नेते मंडळींच पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतोय आणि तसंच मला म्हणायचं आहे भरपूर नेते मंडळी बोलणार आहेत माझी विनंती आहे एवढं मोठ्या विचारपीठीवरती पाच ते सात लोकांनी आपलं मत मनोबत व्यक्त करावं कारण का सगळ्याच्या वतीनं तुम्ही बोलशीला सगळ्यांनी बोलायला लागले तर हे थांबणार था नाही ना ना। कारण का वेळ निघून गेलेला आहे काय म्हणून माझी विनंती आहे की त्यापेक्षा पुढे जाऊन मी पहिला प्रथम मी तालुका अध्यक्ष बोधिस्तत्व माने यांना विनंती करतो की तिने आपल्या कार्यकर्ता आढावा आपल्या समोर मांडावा फक्त मोजून दहा मिनिट जर तर दहा मिनिटात मांडायचं पाच मिनिटं दिलं बेधड़ा, बेधड़ा, निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव